चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या YouTube Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहत आहोत. म्हणजे एखादी संख्या, त्या संख्येला पूर्ण भाग जातो की नाही, निशेष भाग जातो की नाही, हे कसं ओळखायचं हे पाहत आहोत. यापूर्वी आपण 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4ची कसोटी आणि 5ची कसोटी अगदी कमीत कमी वेळामध्ये सोप्या भाषेमध्ये पाहिलेली आहे. तुम्ही जर या सर्व कसोट्या पाहिल्या नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या सर्व कसोट्यांची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आज आता आपण पाहणार आहोत 6ची कसोटी. अगदी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. 6ची कसोटी बऱ्याच जणांना थोडीशी अवघड वाटते, परंतु सोप्या भाषेत आणि कमीत कमी वेळामध्ये सांगणार आहे. तुम्ही कुठे चूक करता ती सुद्धा या ठिकाणी सांगणार आहे. 6ची कसोटी काय आहे? ज्या संख्येला 2ने आणि 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला 6नेही निशेष भाग जातो. सोपी पद्धत. ज्या विद्यार्थ्यांना 2ची कसोटी समजली आहे आणि 3ची कसोटी समजली आहे त्यांना 6ची पण कसोटी समजते. म्हणजे एक उदाहरण पाहूया आपण, एक दोन उदाहरणं घेऊया. समजा 12 किती आहे? 12. या संख्येला आपल्याला अगोदर बघायचे 2ने भाग जातो का? जातो, कारण एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 आहे. 2ची कसोटी वापरली म्हणजे 2ने भाग जातो का या संख्येला? सांगा, 2ने निशेष भाग जातो का? जातो. आता 3ने निशेष भाग जातो का ते पाहूया. 3ची कसोटी काय आहे? संख्येतील अंकांची बेरीज करा. बेरीज 1 आणि 2ची बेरीज 3, 3च्या पाड्यात 3 येतं, म्हणजे 3ने 3ला भाग जातो. म्हणजे या संख्येला म्हणजे 12ला 3ने सुद्धा निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो. आपली आता 6ने जातो का हो? सांगा सांगा. 6ने सुद्धा जातो का बरं? कारण कसोटीच काय आहे 6ची. एखाद्या संख्येला 2ने भाग जात असेल आणि 3ने जात असेल तर तिला 6ने हे भाग जातो. बघा, 6ने भाग जातो का? 6 दुनी 12, उभा भागाकार करून बघितला आपण, म्हणजे पूर्ण भाग गेला, निशेष भाग गेला. आता आणखीन एक उदाहरण घेऊया आपण, 366. आता 366 ला 2ने निशेष भाग जातो का? जातो, कारण एकक स्थानी किती आहे? 0, 2, 4, 6, 8 एवढ्यापैकी कोणता एक अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. म्हणजे या संख्येला 2ने निशेष भाग जातो. 3ने भाग जातो का? 3ने निशेष भाग जातो का?
काय करतो आपण? संख्येतील अंकांची बेरीज करा. करा बेरीज. 3 आणि 6, 9 आणि 6, 15. आलेल्या बेरजेला 3ने भागा, 15ला 3ने भागा, 3 5 15, म्हणजे 3ने भाग जातो. म्हणजे 2ने गेला, 3ने गेला, मग 6ने जातो का नाही हो? 6ने जातो. कसोटी काय आहे लक्षात आली आपल्याला? 6ची कसोटी. ज्या संख्येला 2ने भाग जातो आणि 3ने भाग जातो त्या संख्येला 6नेही निशेष भाग जातो. पहा, एक भाग जातो की नाही आपण उभा भागाकार करून बघूया, सॉरी आडवा. 6ने भागाला 6 1 6, 6चा पाढा 3 एप्रिल म्हणा, म्हणता येत नाही, म्हणून काय केलं आपण? शून्याचा भाग दिला. मग पुढचा आणखीन एक अंक घेतला, किती झाले? 36. 6चा पाढा 36 एप्रिल म्हणा, 6 6 36. इथं काही उरलं का 36 मधलं? नाही. आता पुढचा आणखीन एक अंक आहे 6. 6ने 6ला भाग घाला, 6 1 6, 61. उत्तर किती आलं? काही उरलं का इथं? उरलं नाही. म्हणजेच काय? निशेष भाग गेला. 6ने निशेष भाग गेला. आता आणखीन एक दुसरं उदाहरण पहा. एक उदाहरण सांगतो. 812. किती? 812 या संख्येला 6ने निशेष भाग जातो का? त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? अगोदर 2ने जातो का ते बघावं लागेल. 2ने निशेष भाग जातो का 812ला? हा, जातो. मग 2ने निशेष भाग जातो. आता 3ने जातो का बघा. संख्येतील अंकांची बेरीज करा. 8 आणि 1 9, 9 आणि 2 किती आली बेरीज? 11. 3च्या पाड्यात 11 आहे का? किंवा 3ने 11ला भाग जातो का? म्हणजे 2ने जातो, परंतु इथे 3ने गेला का भाग? या संख्येला 2ने निशेष भाग गेला, परंतु 3ने निशेष भाग गेला का? मग 6ने भाग जाईल का हो निशेष? नाही जात, काहीतरी उरतं. बघा इथं आपण करून बघूया, उभा भागाकार करून बघा. 6ने भागा, 6 1 6, किती उरले? 2. आता 6ने 2ला भाग जात नाही म्हणून वरच्या घेतला 1, 21 झाले. 6चा पाढा 21 आहे पण म्हणा, 6 त्रिक 18, 21 मधून 18 गेले, 3 राहिले. आता 6ने 3ला भाग जात नाही म्हणून वरचे घेतले 2, 32 झाले. 6चा पाढा 32 आहे पण म्हणा, 6 पंचे 30, 30 मधले 32 मधले 30 गेले, किती राहिले? 2. उरले 2, म्हणजे आता पुढे घ्यायला अंक नाही, म्हणजे बाकी किती उरते? 2 उरते. किती बाकी उरते? म्हणजे पूर्ण भाग जात, निशेष भाग जात नाही. बाकी जर उरत असेल तर त्याला निशेष भाग गेला असं म्हणतो का आपण? नाही. म्हणजे ज्या संख्येला 2ने निशेष भाग जातो आणि 3नेही जात असेल तर त्या संख्येला 6ने निशेष भाग जातोच. डोळे झाकून आपण सांगू शकतो. परंतु 2ने जातो आणि 3ने जर गेला नाही तर त्या संख्येला 6ने निशेष भाग जाईल का? नाही. किंवा 3ने निशेष भाग जातो आणि 2ने जर भाग जात नसेल तर त्या संख्येला 6ने भाग जातो का? नाही. दोन्हीही संख्येने म्हणजे 2ने आणि 3ने या दोन्ही संख्येने जर भाग जात असेल तर 6ने सुद्धा त्या संख्येला निशेष भाग जातो. अशाच पद्धतीची उदाहरणं तुम्ही स्वतः तयार करा आणि मला <clears throat> या कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढची जी ट्रिक आहे, जी पुढची कसोटी आहे त्या कसोटीची नोटिफिकेशन किंवा सूचना तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. ओके.